बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गाडी घसरून पडल्याने एकाचा मृत्यू. पंढरपूर बाभुळगाव जवळील शुभ्रा हॉटेलसमोर रस्त्याच्या कडेला गाडी घसरून पडल्याने एकाचा मृत्यू झाला. ही घटना बुधवारी चारच्या सुमारास घडली. मारुती अंकुश जावळे, वय वर्ष अडोतीस, राहणार माढा असे मयत व्यक्तीचे नाव आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मारुती अंकुश जावळे हे त्यांच्या वैयक्तिक कामानिमित्त मोटारसायकल क्रमांक एम एच तेरा व्ही एक्क्याण्णव शून्य सात यावरून सकाळी अकरा वाजता पंढरपूर येथे आले होते. ते दुपारी चार वाजण्याच्या सुमारास परत गावाकडे जात होते. दरम्यान पंढरपूर शेटफळ रस्त्यावर रस्त्याकडे दुर्लक्ष करून हयगयीने गाडी चालवून बाभुळगावजवळील शुभ्रा हॉटेलसमोर रोडच्या कडेला गाडी घसरून पडले. त्यामुळे त्यांच्या डोक्यास गंभीर मार लागून मयत झाले. दरम्यान गाडीची खोपडी आणि गिअरचा रॉड तुटून नुकसान झाले आहे.